आमच्या माता या ठिकाणी मी दोन ग्रुप केलेत आणि आज त्यांची एक छान कृती घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्या FLN अंतर्गत जे व्हिडिओमध्ये करून पाहूया ही कृती येते. आणि आज ही कृती तुमच्यासाठी नवीन आहे का जुनी आहे का? या ठिकाणी मी काही तांदूळ दिले, त्याच्यात काय काय दिसते बघा बरं.
हरभरा, मसुराची डाळ, तांदूळ.
बघा, हा हरभरा, मटकी, मसूर, तांदूळ, वाटाणा, हा आणि चवळी, हे सगळं मिक्स केलेले पहा. आणि आता मी तुम्हाला टाइम देणार आहे 2 मिनिटाचा. त्या 2 मिनिटामध्ये प्रत्येक जणीने त्या मिक्स केलेल्या साहित्यातून मसूर डाळ बाजूला काढायची, आपली आपली मोजून. स्टार्ट. बघा, मुलांना पण त्यांची आई शाळेत आल्यामुळे खूप आनंद वाटतोय आणि आमच्या माता अगदी कृतीमध्ये रममाण झाल्यात. बघा, ते वर पण बघायला तयार नाहीत, कारण आता त्यांना जिंकायचंय.
हरभरे 10-10 वर्ष निसून बाजूला काढायचे की मग.
48. तुम्ही? 44. बर, थांबा, मला दाखवा तुमचे किती झाल्यात.
47.
47. छान. तुम्ही?
44.
44. तुम्ही?
69.
अरे वा, 69. खूप उरक आहे कामाचा. हा? 55. अरे बापरे, त्याच्यापेक्षा जास्त आहे, 79.
66.
66. छान.
92.
किती? बापरे, 92. खूप काम करता बाबा तुम्ही. घरी बसल्यामुळे. बघा, मला सांगा, सगळ्यात जास्त कुणी डाळ निवडली? कोणती टाळी द्यायची रे? शाबासकीची टाळी देऊ आपण त्यांना. 1, 2, 3, स्टार्ट. शाबास, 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 शाबास. छान. आणि आपण त्यांना ना एक कॅडबरी आणून देऊयात, त्यांनी पहिला नंबर मिळवलाय. छान.
मनोरंजन.
मालिका मेळा मनोरंजनाचा.
हा. बघा, टीव्हीतल्या कार्यक्रमासारखं
म्हणजे अनुभव म्हणजे आम्हाला जवळ
तसा अनुभव आला, फिलिंग तशी आली. म्हणजे जसं दुसऱ्याचं बघतो आपण तसं आज आपण त्याच्यात सहभागी झालो.
ती कृती नाही का करीत मेळा मनोरंजनाचा
हा, मेळा मनोरंजनाचा म्हणजे टीव्ही पण बघता तुम्ही काम करून. किती वेळ काढता? छान. बघा, आणखी काय वाटलं? आणखी काय वाटलं?
काहीतरी शर्यत लागल्यासारखी वाटली.
हा, बघा.
आशा लागली.
आशा लागली, शर्यत लागली. शर्यत लागली म्हणून काय वाटलं तुमच्या मनामध्ये? आणखी दुसऱ्याने वेगळं उत्तर द्या अजून.
कोण पहिलं येतं?
हा, शर्यत लागली, यांच्या मनात स्पर्धा तयार झाली. यांना लगेच वाटलं की कोण जिंकावं, मी स्वतः जिंकलं पाहिजे, किती जवळची मैत्रीण असू दे, मी जिंकले पाहिजे.
आपण जिंकू.
आणखी याच्यापेक्षा आणखी छान.
त्यांच्या जवळच गेल्यासारखं वाटलं.
आज या टीव्हीवर गेल्यासारखं वाटलं. जाताना जाती ज्या भावना तुमच्या मनात होत्या, बघा आपल्याला पण आनंद झाला, आपल्याला पण स्पर्धा वाटली, आपल्याला पण जिंकावं वाटलं, आपल्याला पण कुठेतरी वेगळं काहीतरी केल्याचा आनंद मिळाला. मग मुलांना का वाटणार नाही वेगळं केल्याचा आनंद? म्हणजे मुलांच्या मनामध्ये
आज तन्वीला वाटलं ना माझ्या मम्मीचा नंबर आला.
हा, मग तन्वी कुठे आहे? तन्वी, तन्वीला पण अभिमान वाटला की माझ्या मम्मीचा नंबर आला. म्हणजे अशी भावना मुलांच्या मनामध्ये, ते पण हसत खेळत. काही वाटलं आपल्याला दडपण वाटलं का? फक्त एकच डोक्यात होतं की पटपट पटपट, आणि पण आणखी एक डोक्यात होतं आता हे सगळं मिक्स केलंय पण मला फक्त डाळच काढायची.
दुसऱ्या वस्तूवर लक्षच गेलं नाही.
हा, म्हणजे हा हे एक आहे. म्हणजे आपल्याला जी गोष्ट आयुष्यामध्ये करायची तीच गोष्ट दिसली पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची शिकवण आपण ह्या कृतीतून शिकलो की फक्त लाल डाळच कशी मला दिसत, मी तीच काय करूयात? कोणती टाळी वाजवायची? रॅकेट टाळी. 1 2 3 स्टार्ट. यांचं विमान रॅकेट वर गेलं. वर्षाताई आठवले यांनी त्या छान असं कृतीमध्ये सहभाग घेतला. प्रत्येक मातेसाठी आपण कोणती टाळी घेतली? तुम्ही आता कुठं पोहोचलाय? रॉकेट टाळी घेतलीये. आता आपण त्यांच्यासाठी काय करूयात? छान चॉकलेट दिले छान, त्यांना आता काय करायचे? परत स्वागत टाळी द्यायची आहे. 1 2 3 स्टार्ट. स्वागत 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 स्वागत.
छान, धन्यवाद.